नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा केली जाते, पूजेची वेळ काय आहे, नंतर पूजेचा विधी काय आहे, तसेच पूजेसाठी देवीच्या पूजेसाठी आणि देवीचा कुठला मंत्र आपण म्हणावा, तसेच या दिवसाचा शुभ रंग कोणता आणि या दुसऱ्या दिवसाच्या देवीसाठी नैवेद्य कुठ कोणता असावा याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा. तर मंडळी, नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस माता ब्रह्मचारिणीला समर्पित आहे. ब्रह्मचारिणी माता ही ध्यान, ज्ञान आणि त्याग यांची प्रमुख देवता आहे. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूर्ण विधिपूर्वक पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. ब्रह्मचारिणी देवीची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या कमंडलातून झाली असे मानले जाते, म्हणूनच तिला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. ब्रह्मचर्यामुळे सामर्थ्य प्राप्त होते. ब्रह्मचर्याला एक विशिष्ट अर्थ देखील आहे. आपले अस्तित्व अनंत आहे याची जाणीव सदोदित ठेवणे. आपण म्हणजे निव्वळ शरीर नाही तर आपण ज्योती स्वरूप आहे या सजगतेसह जीवन जगत असाल तेव्हा तुम्ही ब्रह्मचर्यात असता. जितके तुम्ही शरीरापासून अलिप्त व्हाल तितके तुम्ही आनंदी व्हाल. जितके तुम्ही अनंत चेतनेला अनुभवाल तितके तुम्ही तणावमुक्त व्हाल, तितके तुम्हाला शरीराचे जडत्व कमी जाणवेल. हे ब्रह्मचर्य होय. आपण देवीच्या या रूपाची आराधना करतो तेव्हा आपल्यामध्ये ब्रह्मचर्याचे गुण जागृत होऊ लागतात आणि आपली चेतना अनंताचा अनुभव घेऊ लागते, जो आपला मूळ स्वभाव आहे. आणि जेव्हा आपण आपला मूळ स्वभाव जाणतो तेव्हाच आपण शूर, निडर, पराक्रमी आणि सामर्थ्यशाली बनतो. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी देवी ब्रह्मचारिणी. तर जाणून घेऊया माता ब्रह्मचारिणीच्या पूजेची सर्वोत्तम वेळ, पूजा पद्धत, आवडता रंग, फुले, आजचा रंग आणि नैवेद्य. तर ब्रह्मचारिणी देवीचा आवडता रंग आहे पांढरा. ब्रह्मचारिणी देवीचे आवडते फूल आहे पांढरे फूल. नंतर ब्रह्मचारिणी देवीचे आवडते नैवेद्य आहे फळे, पांढरी मिठाई, गोड मिठाई, खीर म्हणजेच दुधाचे पदार्थ. तसेच शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. विधिपूर्वक देवीची आराधना केल्याने ज्ञान आणि ध्यानासोबतच त्यागाची प्राप्ती होते. ब्रह्मचारिणी माता साध्या स्वभावाची असून दुष्टांना मार्गदर्शन करते. हवनात धूप, कापूर, लवंगा, सुका मेवा, साखर, मिठाई आणि देशी तूप अर्पण करून ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. आता पाहूया ब्रह्मचारिणी देवीची पूजा पद्धत.
सकाळी उठून स्नान करून मंदिर स्वच्छ करावे. दुर्गा देवीला गंगाजलाने अभिषेक करावा. देवीला अक्षत, लाल चंदन, वस्त्र आणि लाल फुले अर्पण करावी. सर्व देवी देवतांचा जलाभिषेक करून फळे, फुले व टिळा लावावा. प्रसाद म्हणून फळे आणि मिठाई अर्पण करावी. घराच्या मंदिरात अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावावा. दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसाचे पठण करावे. सुपारीच्या पानांवर कापूर आणि लवंग ठेवावा आणि माता ब्रह्मचारिणीची आरती करावी. शेवटी क्षमासाठी प्रार्थना करावी. मान्यतेनुसार भगवती ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने भगवान शिवही प्रसन्न होतात. आता पाहूया शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस आहे त्याचा रंग कुठला. शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचा शुभ रंग हिरवा आहे. नवरात्रीचा रंग आठवड्यातील त्या दिवसाच्या आधारे निवडला जातो ज्यामुळे सणाची सुरुवात होते. या दिवशी भक्तांनी हिरव्या रंगाचे कपडे घालून देवीची पूजा आराधना करावी. असे केल्याने कौटुंबिक जीवनातील समस्या दूर होऊन साधकांना लाभ होतो अशी मान्यता आहे. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करा. हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. आता पाहूया ब्रह्मचारिणी मातेचा मंत्र. या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मंत्र परत ऐका. या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः. मंत्र परत ऐका. ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः. आता पाहूया कुठल्या शुभ मुहूर्तावर ब्रह्मचारिणी देवीची मातेची पूजा करावी. तर ब्रह्ममुहूर्त आहे पहाटे चार वाजून अडतीस मिनिटे ते पाच वाजून सत्तावीस मिनिटे. नंतर प्रातःसंध्या पहाटे पाच वाजून तीन मिनिटे ते सहा वाजून सोळा मिनिटे. नंतर अभिजित मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटे. विजय मुहूर्त आहे दुपारी दोन वाजून सात मिनिटे ते दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. गोधूली मुहूर्त आहे संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटे ते संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचा शुभ चौघडिया मुहूर्त आहे लाभ दुपारी बारा वाजून दहा मिनिटे ते एक वाजून अडतीस मिनिटे. अमृत आहे दुपारी एक वाजून अडतीस मिनिटे ते दुपारी तीन वाजून सात मिनिटांपर्यंत आणि अमृत संध्याकाळी आहे सहा वाजून चार मिनिटे ते सात वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय माता दी असे जरूर लिहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.